जॉबवाले सात आठ, त्याच्यानंतर उद्योजक, प्रायव्हेट सेक्टर असे जवळपास असे सगळे मिळून आणि शेतकरी आणि काही विदेश विशेष हा जे विदेशमध्ये ना आपले हजर नव्हते त्यांचा आपण लाईव्ह घेतला.
हां. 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 बरं.
त्यांचे विदेशातून एक कोटी पॅकेज, दोन कोटी पॅकेज, दीड कोटी पॅकेज तुम्ही बघितलं असेल लाईव्हमध्ये, लाईव्ह कार्यक्रम ठेवला होता आपण, तर ते पण आहे, जु- जुळले होते.
हो. बरं. तर मग त्यांच्या पालकांनी कसे समाधान व्यक्त केले?
आता ते आम्ही एक ते सजेशन बॉक्स ठेवलेले आहे.
हां.
सजेशन बॉक्समध्ये म्हणजे त्यांनी म्हणजे आम्हाला शब्दच नाही, त्यांनी शब्दाच्या बाहेर लिहिलेले त्यांनी.
बरं.
सर, किती वधूवर?
तुम्ही समाजासाठी झोकून दिलेलं आहे, समाज तुम्हाला त्या बदल्यात हे देतो का, रिटर्न देतो का?
हां, हो, शंभर टक्के शंभर विचारा नाही, समाजच आहे हे, म्हणजे समाजच आहे आता हे, हे समाजच आहे.
सर, आज आज टोटल किती नोंदणी झाली?
हा, दोनशे प्लस, टू हंड्रेड प्लस.
आज कोणकोणते प्रमुख पाहुणे इथं?
प्रमुख पाहुणे आपले विभागीय आयुक्त खुशालसिंग गोरवाळ साहेब होते, त्याच्यानंतर उपायुक्त, त्याच्या त्याच्यानंतर जे वैजापूरचे सी ओ भागवत बिवकत साहेब ते होते, त्याच्यानंतर डॉक्टर जीवन राजपूत होते, त्याच्यानंतर जे माजी आमदार आहे कन्नडचे उदयसिंग राजपूत ते होते, मुंबईचे ॲडव्होकेट आपले शांतीलाल राजपूत ते होते, असे सर्वच होते.
हां.
सुदामसिंग परदेशी, म्हणजे नाव घेता येणार एवढे होते तुम्हाला.
हं.
पोलीस आपले पी आय मॅडम पण होते सिटी चौकच्या बारोल मॅडम.
बरं. एकूण एकूण समाजाचं तुमचं विवाह जुळण्याचं उद्दिष्ट किती आहे?
आता दोनशेमधून तर मला माझं उद्दिष्ट आहे जवळपास फिफ्टी प्लस जुळायला पाहिजे याच्यामधून.
हां.
तसं तर हंड्रेडचं आहे माझं पण.
बरं. बरं.
आणि हा हे तीन वधूवर झाले, तीन वधूवर मग तुम्ही सांगाल काय जुळलं, तर तीन वधूवर वन एकशे वीस आहे ना, एकशे वीसच्या आमचे लग्न जुळलेले तीन वधूवर मिळून.
हां.
सर, आपल्या कार्यकारिणीमध्ये किती सदस्य आहेत?
आमच्या कार्यकारिणीमध्ये हे जे ते सगळे सदस्य आमचे तो
टोटल सांगा ना.
मराठवाड्यातून किती लोक मेम हे आले होते की महाराष्ट्रामधून आले होते?
मी तर म्हणतो ना तुम्हाला, हा महाराष्ट्राने बाहेरून आले, महाराष्ट्र बाहेरून पण आले, महाराष्ट्राच्या बाहेर, महाराष्ट्राच्या बाहेरून पण आले, गुजरातचे आले, कोणी कोणी ते कुठं जातं सुरत, सुरतून आले, सुरतून आले, मध्य प्रदेश, विदर्भ आणि ते मी म्हणतो विदेशमधून ते बायोडाटा आले, ते म्हणजे ते आम्हाला
विदर्भातून आलेले, विदर्भातून पण आले.
राजपूत
हा कितवा वधूवर परिचय संमेलन मेळावा होता?
तिसरा तिसरा
राजपूत समाजामध्ये किती पोटजाती आहेत?
थोडं जाती आमच्यामध्ये बघा, आमचा जो हा वधूवर संमेलन होता आमचा राजपूत परदेशी, राजपूत हिंदी भाषिक, राजपूत मराठी भाषिक, हा ती तिघांचा मिळून होता.
हां. हां. बरं.
आता बाहेरगावून जे लोक आले, समजा तुम्ही म्हणता महाराष्ट्राच्या बाहेरून लोक आले, त्या लोकांची व्यवस्था आपण केली का मग संस्थेच्या वतीने?
हा हो हो सगळ्यांनी टीमने, सगळ्या टीमने केली होती व्यवस्था सगळी जेवणाची, सकाळी चहा नाश्ता, ज्यांना उपास आहे उपासाचा साबुदाणापासून जेवण, जेवणानंतर अजून चहा, सगळी व्यवस्था केली त्यांनी.
ठीक आहे, ओके, thank you.
बदल बदल.
मी भाग्यश्री राजपूत, शहर जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजितदादा गट. आणि समाजासाठी मी सतत पंचवीस वर्षापासून सतत काम करत असते. आमचे असेच वर्षभर समाजाचे भरपूर कार्यक्रम होत असतात. त्यातला हा एक महत्त्वाचा म्हणजे वधूवर परिचय मेळावा, जो ह्याचा तिसरा वर्ष आहे आणि आम्ही यशस्वीरित्या आतापर्यंत एकशे वीस लग्न जुळवले. आतापर्यंत आमचा अनुभव जो आलाय तो चांगलाच आला, म्हणून ह्या पुढेही आम्हाला चांगलाच अनुभव येईल. हे सगळं काम आम्ही टीम वर्कमध्ये करतो, सगळ्याला डिवायझेशन करतो. कोणी कोणतं काम करायचं ठरवून दिलेलं असतं, तो तोच काम करतो आणि काम यशस्वीरित्या पार पाडतो. ह्या मागे आजपर्यंतचा जो काही विचार आहे तो मंगलभाऊमुळे पुढे आलेला आहे. बाकीचे जे आहे टीमवर्कमध्ये ज्याचा त्याचा विचार इथे मांडला जातो आणि सगळ्यांच्या विचारातून एक मोठा कार्यक्रम चांगला यशस्वीरित्या पार पाडला जातो. ह्यापुढेही आम्ही अजून कार्यक्रम घ्यायचा प्रयत्न करतोय. जानेवारी महिन्यामध्ये महिलांचा एक हळदी कुंकाचा कार्यक्रम स्पेशली महिलांचा घ्यायचा विचार करतोय. असाच समाजा समाजामध्ये हा एक प्रबोधनाचाच कार्यक्रम आहे की जेणेकरून आतापर्यंत आमच्या समाजामध्ये प्रत्येक वधूवर मेळावे होतात, पण आमच्या समाजामध्ये वधूवर मेळाव्यासाठी महिला किंवा आमचे राजपूत लोक पुढे येत नव्हते. पण हा एक त्यांना एक संदेश आहे की तुम्ही पुढे या, तुमच्या मुलांचे, पालकांचे. आणि काय होतं, आतापर्यंत मुलांचा विचार केला जात नव्हता की तुम्हाला कसं पाहिजे. आता इथं आल्यावर मुलं स्वतः सांगतात की आम्हाला कशा फील्डची मुलगी पाहिजे, कशा फील्डचा मुलगा पाहिजे.
मुलीचे मुलीचे पालक नेहमी पालक नेहमी अपेक्षा करतात की माझ्या मुलीला सरकारी नवरा मिळावा, तर याबाबत तुमचं काय मत?
नवरा
तुम्ही मुलींना काय आवाहन करणार याबाबत?
नाही, आतापर्यंत तुम्ही परिचयामध्ये होते नव्हते माहीत नाही, पण मुलींनी असंही काही हे केले, मला समजून घेणारा पाहिजे, निर्व्यसनी पाहिजे आणि कुठल्याही फील्डचा असला तरी चालतो, पण त्यांनी सॅटिस म्हणजे तो स्वतः जर नोकरी करणार असेल तर मलाही नोकरी करू द्यावी, हीच त्यांनी अपेक्षा ठेवली, बाकी कसलीही अपेक्षा ठेवली नाही.
काही समाजामध्ये मला नवरा हा नोकरीवालाच पाहिजे, शेतकरी लागणार नाही.
हम्म.
आपल्या समाजामध्ये अशी काही भावना उमटली का याच्यामध्ये?
बहुतेक करून फिफ्टी पर्सेंट म्हणलं ते बऱ्याच लोकांची हीच अपेक्षा असते की माझी मुलगी जर शिकलेली आहे, माझी मुलगी जर नोकरी करते त्याला नोकरीवालाच अपेक्षित पाहिजे. पण असं काही नाहीये, प्रगतशील शेतकरी शिकलेले सुद्धा रिटायरमेंट घेऊन शेती करतायत.
काही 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 पालक म्हणतात, त्यांचे मुली म्हणतात की शेतकरी पाहिजे पण मी शेतात जाणार नाही, याबाबत तुमचं काय मत?
बऱ्याच जणी असं आहे, आता आम्ही शेतकऱ्यांचीच पत्नी झालेलो, पण आम्ही शेतात जात नाही.
हां
आता शेती कोणीच करत नाही. आधुनिक शेती तर झालीच आहे, पण शेती जाणे म्हणजे स्वतः खुरपणी करणे नाही, फक्त मजुरांच्या मागे उभे राहणे ह्याला शेती म्हणतात.
हां.
आणि तेवढं तर आम्ही करू शकतो कोणी पण.
या वधूवर परिचय मेळाव्याच्या निमित्ताने समाजामध्ये मुलीचं शिक्षणाचं प्रमाण वाढलं आहे का?
भरपूर वाढलंय. वाढलं म्हणजे प्रत्येक मुलगी स्वतःच्या पायावर उभी राहिलेली आज तरी ह्या वधूवर मेळाव्यातून. आणि ज्या मुलं बाहेर देशाला गेलेले आहेत किंवा मुली मुली बाहेर देशाच्या कोणी आल्या नाही आमच्याकडे, पण मुलं आलेत ज्यांचं पॅकेज एक कोटीच्या वर आहे आणि त्यांना एक शेजवळ आणि घरगुती मुलगी पाहिजे ही त्यांची अपेक्षा आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता, तो जर एक कोटी वीस लाख पॅकेज घेतोय पण त्याला मुलगी कशी पाहिजे, घर सांभाळणारी पाहिजे. असंही काही नाही आहे की सगळ्यांना नोकरीवाल्याच पाहिजे म्हणून, पण मुलं आणि मुली दोघंही एकमेकांच्या विचाराने आणि पालकांच्या विचाराने जर जुळणार असेल तर वधूवर मेळाव्यातून असे बरेच जुळू शकतात लग्न, जेणेकरून दोघांचे विचार एकत्र आले काय होतं, खूप जण नोकरीच्या ह्यामुळे बाहेर पडतात, समाजाशी निगडीत नसतात आणि ह्या कार्यक्रमामुळे ते समाजाशी निगडीत होतात, त्यांची ओळख होती. आणि एकच उद्देश आहे की ह्यामधून समाजामध्ये त्यांची ओळख व्हावी आणि समाजालाही कळावं की आपले लोक बाहेर देशाला पण आहे, बाहेर राज्यात पण आहे, विदर्भात पण आहे आणि ते इथे येऊन परिचय देता म्हणजे त्यांनाही आपल्याकडनं अपेक्षा आहे की बुवा ह्या वधूवर मेळावा हा चांगल्याच प्रकारे होतोय आणि इथे चांगलेच लग्न जुळवल्या जातात. आम्ही सहसा करून जुळवण्याचाच प्रयत्न करतो.
तुमच्या तुमच्या संस्थेच्या वतीने मुलावालीला मुलीवालीला त्यांच्या एकामेकाचे संपर्क क्रमांक तुम्ही दिले का?
काय संपर्क?
संपर्क क्रमांक दिले का तुम्ही मुलावालीला मुलीवालीला?
हो हो, सगळ्यांना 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 पुस्तिकेमध्येच सगळं डिटेल दिलेलं आहे. आणि आम्ही आताच ती नवीन वेबसाईट जी उघडली आहे ती मंगल ह्याच्यासाठीच आहे, तर त्याच्यावर जे काही रजिस्ट्रेशन आता झाले ते आज इथे झाले, पण वर्षभर जे काही रजिस्ट्रेशन होते त्याचंही आम्ही काउन्सिलिंग करून त्यांचे लग्न जुळवण्याचा कार्यक्रम करतो.
तुमची काही फी वगैरे असते का रजिस्ट्रेशन फी?
हो, पाचशे रुपये फी आहे. एक नॉमिनल फी आहे ज्याच्यामध्ये तुम्ही जेवण नाश्ता सगळं इथे करू शकता. एक पुस्तक छपाई, बाकीचं सगळं टीमच करती. पण पाचशे रुपये रजिस्ट्रेशन फी अशी आहे की समाजाचं पहिलं कॅलेंडर, त्यात पुस्तक, जेणेकरून प्रत्येक जो कॅ कॅन्डिडेट इथं आला त्याच्या घरापर्यंत ती माहिती जाती आणि जर इथं त्याला काही कळालं नाही तर त्या पुस्तकातून माहिती मिळते की बुवा हा हा आहे, त्याच्यावर फोन नंबर वगैरे सगळे दिलेले, ते स्वतःही एकमेकांशी कॉन्टॅक्ट करून जुळवू शकतात.
समाजाचं पहिलं कॅलेंडर.
आपलं नाव मॅडम?
हां, भाग्यश्री राजपूत, शहर जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि समा एक सामाजिक कार्यकर्ते.
आपलं नाव?